सामान्यांच्या अन्यायावर नेहमी लक्ष, Deola Newsवर पहा फक्त.
देवळा तालुक्यातील विठेवाडी लोणेर येथील वसंतराव दादा पाटील सहकारी साखर कारखाना येथील संस्थापक व चेअरमॅन कैलासवासी ग्यानदेवदादा देवरे यांची एकोणचाळीसवी पुण्यतिथी वसंतराव दादा पाटील सहकारी साखर कारखाना येथे साजरी करण्यात आली. या प्रसंगी तेथील कामगारांनी आदरांजली अर्पण करताना सांगितले की बंद असलेला कारखाना जेव्हा चालू होईल तेव्हाच ज्ञानदेवदादांना खऱ्या अर्थाने आदरांजली देण्यासारखी असेल. या प्रसंगी कैलासवासी ज्ञानदेव देवरे यांची पत्नी लक्ष्मीताई देवरे, त्यांचे नातू प्रवीण देवरे, भैयूदादा देवरे, त्याचप्रमाणे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राज्य समन्वयक कुबेर जाधव तसेच कारखान्यातील कर्मचारी विनायक जाधव, रणधीर पगार, बाळासाहेब पगार, नाना देवरे, मुरलीधर धामणे, जयवंत जोशी, विलास सोनवणे, शशिकांत पवार, दीपक पवार, गुंजाळ अण्णा, नानासाहेब पवार, सतीश शिरोडे, संजय देशमुख, आनंदा बापू, भीमराव ठाकरे, प्रकाश चव्हाण, बाळू शेवाळे, कुंदळे नाना, देविदास पवार, जोधा पवार, धर्मा जाधव, समाधान गायकवाड, सुरेश पगारे, बाप्पू देवरे, दिलीप सावंत, सी एम पवार, विलास देवरे, राजाराम भामरे व कारखान्यातील सर्व कर्मचारी कैलासवासी ज्ञानदेवदादा यांना आदरांजली अर्पण करण्यासाठी उपस्थित होते.
नमस्कार, Deola News मध्ये सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण आहोत देवळा तालुक्यातील विठेवाडी येथे व आज येथे ज्ञानदेव दादा देवरे यांची पुण्यतिथी आहे. त्या पुण्यतिथीनिमित्त अ, समस्त नागरिक जमले आहेत. तर आपण आज त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया व त्यांच्या कार्याबद्दल पुन्हा एकदा उजाळा देऊन घेऊया.
आपण वसंतदादा पाटील यांनी हे जे रोपटं लावलं त्या वसंतदादा पाटील सहकारी साखर कारखान्याच्या त्या पुतळ्याजवळ, दादांच्या पुतळ्याजवळ आपण त्यांना अभिवादन करण्यासाठी जमलेलो आहोत. एकोणचाळीस वर्षापूर्वी जे का दादांनी चार पाच वर्षामध्ये जी वास्तू उभी केली ते जास्त दिवस त्यांना पाहता आलं नाही आणि त्यांचे त्यांनी अचानक एक्झिट घेतली आणि आपल्यातून ते निघून गेले. आज मी जास्त बोलणार नाही. ज्ञानदेवदादांच्या एकोणचाळीसाव्या पुण्यतिथीनिमित्त त्यांच्या ज्ञानदेवदादांच्या शुद्ध पत्नी ताई आज खास या पुण्यतिथीच्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलात. भैया, दोन्ही भैया हे आज या पुण्यतिथीच्या निमित्ताने इथे साईटवर आलेत. त्यांनी दादांना आदरांजली वाहण्यासाठी साश्रू नयनाने आपण सगळ्या कामगारांनी आदरांजली वाहिली, एवढंच मी बोलतो.
दादांचं नाव अजून तुमच्या मनात आहे आणि आपल्यालाही अजून कसं कारखाना चालू करता येईल तेवढे आपण सगळे प्रयत्न करू.
आणि आज रोजंगार पण खूप कमी आहे आपल्या जिल्ह्यात, त्याच्यावर पण आपण जोर लावू. साखर कारखाना चालू केला तसा इकडं नोकऱ्या पण खूप जणांना लागतील आणि रोजंगार पण दिवसेंदिवस आपल्या जिल्ह्यात वाढत जाईल. आमदारांनी मनावर थोडं घ्यावं. रोजंगारचा प्रश्न आहे, कारखान्याचा प्रश्न आहे. दुसऱ्या जिल्ह्यामध्ये कारखाना नाही, आपल्या जिल्ह्यात आहे, तर आपल्याला कसा फायदा घेता येईल त्याच्यावर तुम्ही लक्ष द्या. धन्यवाद.
दादा ज्ञानदेव दादा देवरे. ज्ञानदेव म्हणजे ज्ञानाचा देव. लोक म्हणा जरी अडाणी म्हणजे असं कोण म्हणू शकतं दादा अडाणी, ज्याने लाखो संसार संसाराचा विचार केला, त्यांनी ही संस्था स्थापन केली. अहो बागायती जमिनी कोणी बाग फुलत हो, पण या महारावर त्यांनी नंदन उभं केलं, त्याचं त्यांचं कार्याचं आपल्याला सर्व फक्त सर्व कामगारमधून एक व्हा आणि कारखाना लवकर चालवा, तेव्हाच आपल्या दादांना कुठेतरी आत्म्याला शांती भेटेल. बस एवढं बोलू शांत.
ती एक अट आहे, ज्या दिवशी हा कारखाना चालू होईल त्याच दिवशी मी मीडियावर येईल, एवढं बोलून.